नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली महापालिका क्षेत्रातील विविध प्रभागांमध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन आज मोठ्या उत्साहात पार पडले. रस्ते, नागरी सुविधा, पर्यावरणपूरक उपक्रम आणि समाज कल्याणाचे प्रकल्प या सगळ्यांचा समावेश असलेल्या कामांमुळे शहराचा विकास वेग घेणार आहे. प्रभागनिहाय विकास कामांचा तपशील. प्रभाग क्रमांक 1, 65 लाखांचा निधी. नगर विकास योजनेअंतर्गत यशवंत नगरातील रस्ते आणि रस्त्यालगतच्या सुधारणा कामासाठी 18,45,000 निधीसह एकूण 65 लाखांचे विविध विकास कामांचे उद्घाटन. प्रभाग क्रमांक 2, 65 लाखांचे लोकार्पण. नगर विकास योजनेतून मंजूर 65 लाखांच्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा संपन्न. प्रभाग क्रमांक 8, 82 लाखांची कामे नगर विकास आणि माझी वसुंधरा योजनेतून 82 लाखांच्या निधीतून पूर्ण झालेली आणि अंतिम टप्प्यातील कामांचे उद्घाटन. प्रभाग क्रमांक 10, 54 लाखांचा बहुउद्देशीय निधी. स्थानिक विकास निधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना आणि नगर विकास योजनेतून मिळालेल्या 54 लाखांच्या कामांचे उद्घाटन. प्रभाग क्रमांक 17, 93,30,885 रुपये नगर विकास योजनेसाठी मंजूर आणि या निधीतून पूर्ण झालेल्या रस्ते आणि नागरी सुविधा कामांचे उद्घाटन. प्रभाग क्रमांक 18, तब्बल 1,72,52,000चा निधी स्थानिक विकास, नगरविकास आणि समाज कल्याण योजना अंतर्गत मंजूर झालेल्या 1,72,52,000चा भक्कम निधीतून पूर्ण केलेल्या कामांचे उद्घाटन. या सोहळ्यावेळी बोलताना आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सांगलीकरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सातत्यानं विकास कामे राबवली जात असल्याचं सांगितलं आहे. आगामी काळात आणखी सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी भाजपा सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, ज्येष्ठ नेते दिलीप तात्या सूर्यवंशी, भाजपा सांगली शहर जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, माजी नगरसेवक सर्जेराव गायकवाड, माजी नगरसेवक प्रशांत पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेविका सोनाली सागरे, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, गीतांजलीताई ढोपे पाटील, माजी नगरसेवक सचिन सावंत, स्नेहलताई सावंत, किशोरभाई शाह, भाजपा सांगली शहर जिल्हा सचिव रवींद्र सदामते, भाजपा जिल्हा सदस्य मोहनबापू जाधव, मंडल अध्यक्ष राहुल नवलाई, मंडल अध्यक्ष कृष्णा राठोड, कुपवाड पूर्व मंडल सरचिटणीस नवनाथ खिलारे, कोमल चव्हाण, सूरज पवार, गीताताई पवार, मकरंद मामुलकर, अनारकली कुरणे, रौनक शहा, संग्राम घोरपडे, प्रफुल्ल ठोकळे, समाधान कांबळे, अर्जुन मजले, नीरज मद्रासी, स्वातीताई कोल्हापुरे, जमीर कुरणे, किरण बाबर, हेमलताताई मोरे, आशुतोष कलगुटकी, रामभाऊ चिते, विक्रमसिंह वाघमोडे, विद्याताई बाबर, मंदार मामुलकर, योगेश जाधव, ऋषिकेश सूर्यवंशी, प्रथमेश गडदे, माया गडदे, अमोल कदम, प्रकाश गायकवाड, नंदकुमार गुरव, सर्जेराव ढेंबरे, सागर सोलनकर, शकील नदाफ, अभिषेक सूर्यवंशी, रणजित पाटील, महादेव केदार, चंद्रकांत जाधव, धनंजय कुलकर्णी, विकास कुलकर्णी, यशवंत दीक्षित, संदीप पाटील, महेंद्र पाटील, प्रदीप पाटील, प्रकाश पाटील, महेश निर्मळे, प्रशांत राठोड, सौ योगिताताई राठोड, सुनील भोसले, वैभव पाटील, सनी धोत्रे, संदीप तुपे, महेश सागरे, प्रसाद वळकुंडे, मारुती पाटील, दीपक वायदंडे, सदाशिव पाटील, बापूसाहेब समलेवाले, सुनील खोत, विजय काटकर, अमित गडदे, अरुणाताई बाबर, शहाजी भोसले, बबन नवलाई, रवींद्र ढगे, सागर बिजर्गी, ललित ढबरे, पितांबर शेट्टे, महावीर कुशाणवर, शीतल पाटील, प्रकाश वाघमोडे, विनायक ऐनापुरे, रोहन दळवी, गणेश पाटील, प्रवीण दळवी, रोहित जगदाळे, शैलेश पवार, राजू नलवडे, अमर पडळकर, शहाजी भोसले, माधुरी वसगडेकर, वैशालीताई पडळकर, महेंद्र सावंत, चंदन सनदी, सागर पवार, समाधान लोंढे, अप्पासाहेब थोरात, संदीप लिंगळे, सौरभ पवार, अनिल गडकरी, सुहास कलगटकी, सूरज पवार, सुमित शिंदे, लियाकत शेख आदी सर्व भाजपा पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक, माता भगिनी उपस्थित होते.